Hollywood star.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार मंडळी, जपान डे भाग एक मध्ये तुम्ही बघितलं की एक मराठी जोडीनी राजस्थानी पेहनावा कसा केला, राजस्थानी पोशाख आम्ही तुमच्यासोबत शेअर केला, आमचं लुक कसं होतं ते शेअर केलं आणि घरच्यांचे काय रिॲक्शन होते तेही तुम्ही बघितले आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल मनापासून आभारी आहे. आजच्या या भागमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे आमचे इथले काही क्षण जे बघून तुम्हाला खरंच खूप आनंद होईल. आणि सोबतच काही लोकांचे असे प्रश्न होते की तुम्ही महाराष्ट्रीयन लुक करायला पाहिजे होतं, तर त्यांच्यासाठी सांगू इच्छिते की मागच्या वर्षी आम्ही महाराष्ट्रीयन लुक केलं होतं आणि त्याची एक छोटीशी झलक मी इथे ॲड करू इच्छिते, ते तुम्ही बघू शकता.
तर ॲक्च्युली पावसामुळे खरंच खूप जास्ती हे झालेलं आहे, नुकसान झालेलं आहे असं म्हणू शकतो. तुम्ही बघू शकता पूर्ण ड्रेस खालून खराब झालेला आहे आमचा. रजतची पण पूर्ण मोजडी पूर्ण ओली झाली आहे. <laughs> आणि लोक तरी पण लोक मस्त एन्जॉय करत आहे आणि येऊन फोटो पण काढतात आहे. आम्ही पण त्यांच्यासोबत जाऊन फोटो काढतो आहे, तर खरंच खूप भारी वाटत आहे. तर चला आता आम्ही जातो आहे त्या ब्रिज जवळ, जिथे आमचे मैत्रीण म्हणजे फ्रेंड्स वाट बघत आहेत, तर त्याला तिथे पोहोचू. वा वा, खम्मा गणी हुकुम सा.
येस. काय म्हणतो?
कशी दिसते?
मस्त दिसून राहिलं एकदम.
छान ना, ओलं झालं गो पूर्ण पण.
ओलं झालं पूर्ण खालून.
हम्म, छान दिसते तू पण
हम्म.
मस्त दिसतंय.
मस्त, तू पण मस्त दिसतंय.
तुलाही हे वाटतं.
मांग भरोस हे ना काय म्हणतात त्याला, फडा.
बघू सोड.
Yes yes. तर ॲक्च्युली आमच्या फ्रेंडनी सांगितलं फोटो काढल्यानंतर की तुम्ही मांग नाही भरली म्हणून माझ्या मैत्रिणी आता मला मांग भरो सजना झालं माझं.
तर तुम्ही बघितलं की माझ्या मैत्रिणीकडे लिपस्टिक होती, त्या लिपस्टिकने तिने मला मांग भरून दिली. आमची कॉमेडी सुरू होती सगळी आणि समोर एक लेडी वेटिंगमध्ये होती की मला फोटोज काढायचे आहे तुझ्यासोबत आणि मला इतकं छान वाटत होतं माहिती आहे का, म्हणजे आपण म्हणतो ना पैसा वसूल, एकदम तसं फील होत होतं की वाव किती छान ना. आणि वेदर जसं वेदर पण खराब होतं, जेव्हा पाऊस पण येत होता ना तेव्हासुद्धा लोकं छत्री घेऊन फोटो काढत होते. आणि इवन जेव्हा वेदर छान झालं, थोडंसं ऊन पडलं, त्यावेळेस तर मी सांगूच शकत नाही तुम्हाला की इतके लोकं वेटिंगमध्ये होते. आणि काही क्षण आम्ही कॅप्चर केले, आम्ही म्हणण्यापेक्षा आमच्यासोबत जी फॅमिली होती, माझी मैत्रीण, तिचा मुलगा, त्यांनी स्वतःहून कॅमेरा घेऊन की नाही थांब थांब आम्ही पटकन शूट करतो तुमचं तुमचं व्हिडिओ काढत असताना किंवा फोटोज काढत असताना, आमचा इंटरव्ह्यू झाला, त्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांनी आम्हाला इतकी मदत केली अप्रतिम. आम्हाला जे क्षण टिपून दिले ते तुमच्यापर्यंत आज मी पोहोचवू शकत आहे. आणि इतकं छान वाटत होतं की काही लोकं म्हणजे आम्ही जेव्हा व्हिडिओमध्ये बोलत पण होतो तर मागे वाट बघत होते, तर ते तुम्ही इथे बघू शकता.
Yeah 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 sure sure yeah.
Yeah yeah sure. Yeah.
You wanna come?
Thank you, thank you so much. <laughs> Most welcome.
I love India.
Oh nice.
तर बघितलं, त्या लेडीनी सांगितलं की मला इंडिया प्रचंड आवडते, मला इंडियन कॉस्ट्युम आवडते, बॉलिवूड मूवीज आवडतात. मोस्ट ऑफ the जे लोकं होते ते सगळे जर्मन होते आणि खरंच खूप छान वाटत होतं. काही जर्मन फोटोग्राफर्स जे आहे त्यांनी आमचा इंस्टाग्राम I D घेतला आणि आम्हाला इंस्टाग्रामवर सुद्धा फोटोज पाठवले आणि खरंच खूप छान वाटत आहे हे सगळं बघून. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे, टर्की, सिरिया, अफगाणिस्तान अशा कंट्रीजमध्ये आपले बॉलिवूड मूवीज खूप बघितले जाते. तर या लेडीचं तुम्ही आता इथे ऐकू शकता.
या.
नाक नाक
डोळे डोळे.
आणि ज्या ठिकाणी आम्ही आता उभं आहोत तो या जपान डे सेलिब्रेशनचा एक सेंटर पॉईंट होता. एक्झॅक्टली या ठिकाणी एक मोठा स्टेज लागलेला होता जो मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला. आणि तुम्ही गर्दी बघू शकता, दूरपर्यंत मी जरी झूम केलं तरी गर्दी मात्र संपणार नाही. प्रचंड गर्दी असते या दिवशी आणि या दिवशी फक्त जर्मनीतील नाही तर आजूबाजूच्या कंट्रीमधले लोकंसुद्धा व्हिजिट करतात. तर फक्त या वेदरमुळे थोडी गर्दी कमी दिसते, पण मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघाल तर यापेक्षा तुम्हाला दुप्पट गर्दी दिसून येईल. या जपान डे सेलिब्रेशन्सच्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी मी खरंच खूप उत्सुक होती आणि हे व्हिडिओ एडिटिंग करत असताना मला इतकं छान वाटत होतं की तुम्ही बघू शकता काही लोकं फक्त आमचे फोटोज त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये क्लिक करून जात होते. काही लोकांना आमच्यासोबत व्हिडिओ काढायला किंवा फोटो काढायला आवडत होतं. आणि फक्त यंग जनरेशनच नव्हती तर सिनियर सिटीजनसुद्धा तिथे व्हिजिट करतात. एवढ्या गर्दीमध्ये ते त्यांची काठी घेऊन येतात किंवा त्यांना जर चालता येत नसेल तर त्यांची जी गाडी असते त्या गाडीवर बसून ते येतात, फिरतात, छान एन्जॉय करतात आणि फोटोजसुद्धा काढतात. आणि इतकंच नाही ते सुद्धा नटून थटून येतात. तर हे बघताना खरंच खूप छान वाटतं.
Sehr schön.
Dankeschön.
Vielen Dank. Wo kommen Sie her?
Indian.
Auch wo aus Indien?
Rajasthan.
Rajasthan, okay, in der Mitte.
Yeah yeah.
Ja, ja. Genau. Schön, das drei goldene Eck. Einen schönen Tag noch. Dankeschön.
आणि आजच्या या दिवशी आम्हाला भारतीय लोकं तर खूप भेटले, पण त्यातच काही जे आमचे ओळखीचे होते ज्यांच्याशी आम्ही नेहमी बोलतो किंवा इंस्टाग्राम थ्रू, यूट्यूब थ्रू त्यांच्याशी कनेक्ट झालेलो आहोत. सोबतच आणि सोबतच एक अशी इंस्टाग्राम फॉलोअर आहे आणि जिने यूट्यूबवर पण व्हिडिओज बघितले ती पण भेटली आणि खरंच ते इतके छान म्हणत होते की आम्ही तुमच्या व्हिडिओजमुळे आम्हाला विजा प्रोसेस, डॉक्युमेंटेशन आणि सगळ्या गोष्टींसाठी मदत झाली. तर त्यांनी ते सगळं ऐकून ना खरंच खूप छान वाटतं की हां, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना मदत होती आहे. हे सगळे शब्द ऐकल्यानंतर ना आणखी एक वेगळं मोटिवेशन मिळतं. तर त्यांच्या सगळ्यांशी भेट झाली आणि खरंच खूप छान वाटलं. तर त्याचे काही क्षण आहे ते तुम्ही इथे बघू शकता.
Thank you, thank you. कशा आहात तुम्ही? हाय. मस्त. हाय. हा रजत.
रजत.
आता पुढे बघू काय होते तर इंडियाला जाऊनच करणार आहे मी, दात लावणार आहे. हाँ नहीं, हम यहीं पे रहते हैं. हाँ जी.
Thank you. हो हो, फायरवर्क्स आहे.
Fire fireworks ना? हाँ हाँ.
हा, ये है मेरे हस्बैंड. हो हो, या. म- हो हो, नाही, या इकडे.
तर आजच्या या दिवशी जवळपास आम्ही आठ एक तास त्या ठिकाणी उभं होतो आणि त्या आठ एक तासात तीन चार तास तर आम्ही आमचे पावसामध्ये गेले. आणि जसं छान वेदर झालं, लोकं फोटोज काढायला लागले, गर्दी करायला लागले. पण त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट सांगते की काही लोकं जे आहे वेटिंगमध्ये होते. तुम्ही ते बघू शकता, या ग्रुपमध्ये एक टर्किश सिरियन ग्रुप होता. त्यांनी एक एक करून फोटो काढले. त्यानंतर जो एक पोपटी कलरचा ज्यांनी स्वेटर घातलेला आहे तो फोटोग्राफर होता आणि त्यांनी इतकी वेळ वा वाट बघितली की नाही मला फोटोज काढूनच जायचे आहे इथून. त्यांनी वाट बघितली, त्यांनी स्वतःचा फोटो काढला आणि त्यानंतर आमचेसुद्धा क्लोजअप फोटो काढले. नॉर्मल आम्ही बोलत होतो मैत्रिणीसोबत वगैरे, तसे कॅन्डिड त्यांनी फोटोज काढले आणि तो म्हटलं की आम्ही शेअर करू. तर त्याचे फोटोज वगैरे आल्यानंतर मी नक्कीच शेअर करेल. पण नेमकं काय झालं होतं ना की पावसाने थोडासा गोंधळ घातला, थोडंसं आमचे केस विस्कटलेले होते, पण ते केस किंवा ड्रेस नीट करायला सुद्धा वेळ नव्हता. कंटिन्यू कोणी ना कोणी फोटो काढायला येतच होतं आणि हेच एक छान मजा होती, आम्हाला चांगलं वाटत होतं. आणि एरवी तुम्हाला माहिती आहे जर्मन लोकांना बिलकुल आवडत नाही की आमचे फोटोज काढले पाहिजे किंवा काही, बिलकुल त्यांना ते कॅमेरा फ्रेंडली नसतात. पण या दिवशी मात्र त्यांना काहीही प्रॉब्लेम नसतो. ते दारू जरी पित असेल, काहीही करत असेल, त्यांचे फोटो काढले तरी त्यांना काहीही प्रॉब्लेम नसतो.
नमस्ते. Yes, right. हो हो.
तर इथे एक छोटासा इंटरव्ह्यू आमचा सुरू आहे. आम्हाला प्रश्न विचारले गेले, तुम्ही कुठले आहात, हा ड्रेस कुठला आहे. आणि आमच्या या सगळ्या इंटरव्ह्यूमुळे ॲक्च्युली थोडासा रोड ब्लॉक पण होत होता, कारण गर्दी खूप होती. आणि मेन गोष्ट त्यांनी आत्ता काय विचारलं आमच्या ज्वेलरीबद्दल ते तुम्ही इथे ऐका.
Okay.
Okay, have good time. Uh, my friend ask all what you put this, this gold or normal?
No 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 no, it's not gold, it's artificial jewellery.
Usually in real it's gold, but this is not real gold.
Yeah. Yes.
Okay, no, normally, normally this uh, for if, uh, to married,
<laughs>
Yeah.
It's gold, but
okay, yeah, gold.
Yeah, actually it's yeah.
this time we just bought the artificial jewellery.
Okay, thank you very much and have good time.
Yes,
See you.
Wish you the same.
namaste.
Thank you. Bye.
<laughs>
तर या इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला कळालंच असेल की एक तर इथल्या लोकांना खूप प्रॉपर अशी इंग्लिश येईल असं नाही. तुम्ही बघाल तर त्या व्यक्तीने सुद्धा तुटक फुटक इंग्लिश बोलला, पण त्यासाठी इथले लोकं तुम्हाला जज करणार नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की त्यांनी आम्हाला गोल्ड ज्वेलरीबद्दल विचारलं की ही ज्वेलरी गोल्डची आहे का, तर म्हटलं नाही, ही आर्टिफिशियल आहे. तर इथे ना हेच लोकं नाही पण बाकीचे खूप सारे असे लोकं होते जे आम्हाला असे निरखून बघत होते. आणि मोस्टली जर्मनीमध्ये इंडियन्सच्या घरी चोरी जास्ती होते, कारण त्यांना माहिती असतं की इंडियन्सकडे गोल्ड ज्वेलरी जास्ती असते.
Yes, very famous.
How much Instagram follower?
Yes. Yeah, you don't know her?
हे जे दोन्ही फोटोग्राफर्स होते ज्यांनी फोटोज काढले ते इतके फनी होते ना की त्यांना एकाने विचारलं की हे फेमस आहेत का, तर त्यांनी म्हटलं ऑफकोर्स फेमस आहे, बॉलिवूड स्टार आहे. आणि ती म्हटली तुला नाही माहिती का? तर इतके छान होते ना की इतके छान बोलत होते, पोज द्यायला सांगत होते की मनातून असं स्मित हास्य येत होतं खूप. आणि त्यांनी खूप कॉन्सन्ट्रेशननी बराच वेळा बराच वेळ घेतला फोटोज काढायला. आणि इथे जर तुम्ही बघत असाल तर ह्या व्हाईट टी शर्टवाला ताई आहे, त्यांना खूप प्रश्न होते आमच्या वेशभूषेबद्दल, तर त्यांनी भरपूर प्रश्न विचारले आणि सोबतच निघताना त्यांना thank you म्हणायचं होतं आपल्या भाषेमध्ये, तर त्यांनी विचारलं सुद्धा की thank you कसं म्हणतात.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद. या.
<laughs> नमस्ते. <laughs> Thank you very much.
त्यासोबत काढला असता स्पायडरमॅन सोबत, तो स्पायडरमॅन म्हणून आला.
Ah, yeah. Not heavy?
Yeah, not heavy, but it will.
तर या आजीबद्दल थोडक्यात मी तुम्हाला सांगते, खूपच इंटरेस्टिंग होत्या या. आणि यांच्यासोबत आणखी एक होत्या, त्या पण सिनियर सिटीजनच होत्या आणि दोघी पण वयस्कर होत्या, यांच्यापेक्षा त्या, त्या ज्या होत्या त्या जास्ती वयस्कर होत्या. तर या कॅमेऱ्याने फोटोज काढत होत्या, प्रत्येक फोटो काढून झाला की दाखवत होत्या की बघ किती सुंदर दिसतंय तू, किती छान फोटोज काढले मी तुझे. म्हटलं हो ना, किती सुंदर ना. आणि दुसरी
Oh, sehr schön, ja.
ए, यांना काढू दे ना.
Danke schön.
ज्या होत्या त्या पण मोबाईलने फोटो काढत होत्या. तर त्या दोघी पण इतक्या बराच वेळ आमच्याशी बोलल्या आणि सांगितलं की आम्ही इंडियाला गेलो होतो, आम्हाला इंडिया प्रचंड आवडते आणि खूपच म्हणजे इतकी छान स्तुती केली, आमच्या कॉस्ट्युमची स्तुती केली. आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही छान घालून आले, खूप छान वाटलं आम्हाला. आणि आम्हालाही खूप छान वाटलं की जर आम्ही वेगळं काहीतरी घालून नसतो आलो तर कदाचित इतक्या लोकांशी इंटरॅक्ट पण नसतं झालो आणि इतक्या लोकांनी आमचे फोटोज पण नसते काढले जर आम्ही नॉर्मल ड्रेसअप करून आलो असतो तर. तर खरंच हे बघून खूप छान वाटलं. आणि बरेच लोक जे आहे ना न सांगता स्वतः स्वतःच हात जोडून नमस्कार करत होते, नमस्ते करत होते. तर त्यांना एक माहिती आहे की इंडियाला हॅलो कसं म्हटलं जाते, आपल्याकडे नमस्कार, नमस्ते बरेचसे शब्द आहेत हॅलो म्हणण्यासाठी, पण त्यांना हे माहिती आहे की त्यांनी हात जोडून नमस्कार करतात, भलेही आपल्या भारतामध्ये नमस्ते म्हणायसाठी वेगळे वेगळे वर्ड्स आहेत.
कल तो हम लोग पूरे ग्रुप आए थे यहाँ पे नीचे,
हाँ,
हाँ,
तो काफी लोग थे, तो पंजाबी गाने लगा के डांस किया नीचे हम लोग, भंगड़ा किया
अरे वाह,
वो तो बढ़िया, वो तो बढ़िया है.
नीचे नीचे ही।
बढ़िया.
सारे गोरे भी पागल हो गए थे यहाँ पे।
<laughs>
भंगड़े के गाने लगा, बोला लगा, फिर उसने लगाया, बस डांस।
बढ़िया.
हाँ जी, आप आप यहाँ पे रहते हो?
हाँ, हर कोई नाचने लगता है.
मैं एग्जीबिशन के लिए आया था।
ओ, जो मेसनोड में हो रहा है.
हाँ, ओके.
हाँ जी भाई,
हाँ
हाँ, okay.
Drupa, it's a printing exhibition.
हाँ, Okay.
Oh nice.
I represent a company there.
Okay, तो आपकी कंपनी कहाँ पर है इंडिया में?
ऐसे तो जापान की कंपनी है, But Bombay से मैं बिलोंग करता हूँ।
Okay.
अच्छा.
ओ नाइस. तो आपको मराठी थोड़ी थोड़ी बहुत आती होगी.
गुड गुड. मला मराठी येते, मला काय, मी मुंबईवाला आहे।
<laughs>
हो, बरोबर. पुण्याला मी जातो.
आम्ही पुण्याचे.
आ- आजच माझे मित्र होते जोशी साहेब, पुण्यावरून आले फॅमिली.
तुमची मराठी खरंच खूप छान आहे.
<laughs> Thank you.
बऱ्याचशा व्हिडिओज मला ॲड करायच्या होत्या, पण मोस्ट ऑफ the time असं झालं की व्हिडिओची लेंथ माझी खूप वाढत आहे, त्याच्यामुळे मी थोडे थोडे क्लिप्स ॲड करते आहे.
Favourite?
And so our travel buddy, we've been to Turkey recently. <laughs> Now
Oh nice.
This is like, have you watched Mister Bean series?
no.
Mister Bean?
Yes.
Uh,
Mister Bean, yes.
Yeah
yeah, he also has the same.
Ah, yes, this is bear. Now he has a beard.
yeah.
Yeah, yeah, yeah.
<laughs>
<laughs> But the same character, like. Thank you. Have a nice day. Bye.
तर आशा करते आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. या व्हिडिओचे, या जपान डे कार्यक्रमाच्या काही क्लिप्स मी अजून ॲड करते पुढच्या भागामध्ये, कारण या व्हिडिओची लेंथ वाढती आहे. I hope तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.